नमस्कार मंडळींनो, मी निकिता Nikky in Ireland या तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत kutchidabeli. तर रेसिपीला आपण आता स्टार्ट करूया. dabeli बनवण्यासाठी घेतलेत पाव, इथं बॉईल करून बटाटे घेतलेत, त्याला किसलेलं आहे. नंतर इथं खजूर आमलीची चटणी आहे, मीठ, खोबरं, कोथिंबीर, हा dabeli मसाला आहे. त्यानंतर आपल्याला जेव्हा dabeli बनवून होईल त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू लागणार आहे: डाळिंब, कांदा, मसाल्याचे शेंगदाणे आणि बारीक शेव पिवळी. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हा जो मसाला आहे dabeliचा तो अशा प्रकारे असतो, त्यात साखर वगैरे सगळंच टाकलेलं असतं. कढई छान अशी तापली, आपण त्यामध्ये आधी तेल टाकणार आहोत. 2 चमचे असं मी तेल टाकले त्यामध्ये. त्यानंतर आपण जे बटाटे घेतले ते 1 किलो बटाटे, त्यासाठी ही एक पुडी पूर्ण लागणार आहे आपल्याला. तर आता हा मसाला जो आहे dabeliचा तो मी टाकणार तेलामध्ये. तर इथं हा मसाला आपल्याला तेलामध्ये आधी छान परतवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा मसाला कंटिन्यू हलवत राहायचा आहे, कारण जळू शकतोय. त्यानंतर आपण टाकणार आहोत थोडीशी इमलीची चटणी. मसाला छान असा परतवून झाला, आपल्याला साखर पूर्ण विरघळली त्यात. त्यानंतर आपण टाकणार आहोत बारीक केलेला बटाटा. तर इथं आपला मसाला छान असा परतवून झाला. आपण चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहे. आपला मसाला पूर्ण तयार झाला आहे. आता आपण काय करणार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेणार सर्व मिश्रण. तर इथं आपण हा मसाला प्लेटमध्ये काढून घेतलाय, त्यावर आपण टाकणार आहोत डाळिंबाचे दाणे. त्यानंतर आपण घेतला आहे खोबऱ्याचा किस.
त्यानंतर आपण टाकणार आहेत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला दाबेलीचा मसाला तयार झाला आहे. आता आपण बनवणार आहोत dabeli. Dabeli कशी भरायची, कसं त्याचं स्टफिंग करायचं मी तुम्हाला दाखवते. तर इथं दाबेलीसाठी आपण जे पाव घेतले ते आपण आधी कट करणार आहोत. हे अशा प्रकारे कट करायचे की जेणेकरून इथं पॉकेट तयार होईल. तर इथं अशा प्रकारे मी सगळं पाव कट करून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत, दाबेलीमध्ये आधी लावणार आहोत इमलीची चटणी, खजूर इमलीची चटणी आहे. त्यानंतर ग्रीन चटणी, एक चमचा आधी dabeli मसाला टाकणार आहे हा. त्यानंतर आपण हे शेंगदाणे घेणार आहे, कांदा आणि पुन्हा एकदा dabeli मसाला. ते पूर्ण मध्ये प्रेस करायचे, dabeli मसाला पूर्ण गच्च भरायचा आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला dabeli भरून घ्यायची आहे. मी आधी सगळ्या dabeli भरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे या शेकायच्या आणि त्याला आपण शेव लावणार आहे. आपल्या अशा dabeli भरून झाल्या सगळ्या. आता आपण काय करणार आहे, तर बटर घेणार आहे पॅनमध्ये, नंतर dabeli अशा भाजून घेणार आहे आणि त्यानंतर आपले ही बारीक शेव लावून सर्व करणार आहे. तर इथं आपण बटर लावून घेणार आहे. तर मी वरच्या साईडला पण बटर लावून घेतलंय. नंतर आपण आता उलटी करणार एक साईड, अशी क्रंची होऊन द्यायची छान.
त्यानंतर अशा साईडला पण आपल्याला शेकायची दोन्ही साईडनी. इथं आपली dabeli छान अशी शेकून झाली आहे. आता आपण काय करणार आहे, शेव आहे ना, ह्या दोन साईडला आपण अशी शेव लावून घेणार आहे पूर्ण. तर अशी आपण dabeli छान तयार केली आहे. तर आपण ही इमलीच्या चटणीसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत आपण ही सर्व करणार आहे आता. तर इथं आपली छान अशी dabeli तयार झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. धन्यवाद.